यामध्ये ती बोलत असते की नाही, तुम्ही जे काही मला करायला सांगत आहात ना ते पाप आहे. एवढं मोठं माझ्या हातून नाही घडणार. सासूबाई, मला माफ करा. आणि तुमची तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला उतरून विचार कराल असं वाटलं नव्हतं मला. मामाजी, विकृत आहे ही विकृती. वसुंधराने सरळ आणि स्पष्ट शब्दात सदाशिव आणि फुलाबाईला त्यांचा नीच षडयंत्रात साथ द्यायला साफ नकार दिला होता. तर पण त्यांचं हे बदललेलं रूप बघून ही दोघं म्हातारा म्हातारी मात्र रागाने पेटून उठले होते. तू साथ दिली नाहीस तर आम्ही हे करू. अचानक तुला तुझ्या लेकीवर प्रेम कसं आलं? पण आमच्या मनात तिच्याबद्दल तिरस्कार भरला आहे. एवढा तिरस्कार की या तिरस्काराच्या आगीत नाही मी तिचा सं संसार जाळून राख केला तर नावाचा सदाशिवराव गोखले नाही. सदाशिव अगदीच क्रूर नजरेने वसुंधराकडे बघत होता. त्यांच्याकडे बघून हे दिसत होतं की त्यांच्यावर आता त्यांचा राग हावी झाला होता. त्यांची ही हैवानियत बघून वसुंधरा मात्र पुरत्या हादरून गेल्या होत्या. वसुंधरे, तुझ्या लेकीने कुठे तोंड दाखवायला जागा शिल्लकच ठेवली नाहीये आम्हा म्हाताऱ्यांना. सगळं सगळं हिरावून घेतलं आमच्याकडून. तुझी लेक म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालं आहे आमच्यासाठी. आणि या दुखण्याला कुरवाळत बसणं आता नाही झेपणार मला. याचा काय तो एकदाचा बंदोबस्त लावायला पाहिजे, जो की आम्ही केला आहे. तुझ्या लेकीला खूप त्रास झाला ना आजपर्यंत, त्या सगळ्या त्रासातून आम्ही तुमच्या लेकीला मुक्ती देणार, तिचा जीव घेऊन. सदाशिव आता बोलून एखाद्या सायकोसारखे मोठमोठ्याने हसू लागतात. तर साथीला त्यांची बायको पण होतीच. वसुंधराला मात्र हा मोठा धक्का पचवत पचवणं जड जात होतं. आई बापाचा दर्जा दिला होता तिचे तिने या दोघांना. या दोघांसाठी तर नवऱ्याबरोबर कितीतरी वेळा भांडली होती ती. तिच्या सुखाचा विचार करणारे देवमाणूस समजत होती ती या दोघांना, पण सासूच्या वेशात साक्षात राक्षस होते ते हे दोघं. सदाशिवरावांनी तर आता हद्दच पार केली होती. एवढी वर्ष त्यांनी साळसूदपणाचा आब आणून गावकऱ्यांना फसवलं होतं, पण त्यांचं हे खरं रूप कधी कोणासमोर येऊ दिलं नव्हतं. आज मात्र त्यांचं सत्य वसुंधरेच्या समोर उघड झालं होतं.
माणूस नाही राक्षस आहेस हे दोघं बसू. आणि तू आजपर्यंत यांची साथ देत आलीस. शी, पण आता बास. ती तिच्या आयुष्यात खुश आहे तर मी तिचा फुललेला संसार असाच या राक्षसांना राक्षसांना उद्ध्वस्त करू देणार नाही. आजपर्यंत माझ्यामुळे तिला त्रासच झाला आहे. तिच्या वाटेला दुःखच आलं आहे माझ्यामुळे. पण आज मला प्रायश्चित्त करायचं आहे. यांचा डाव मी कधीच सफल होऊ देणार नाही. स्वतःशीच मनात विचार करत त्या हळूहळू दरवाजाकडे सरकू लागतात. अगदी दोन पावलांच्या अंतरावर होता दरवाजा. त्या मागे वळून दरवाजा उघडून खोलीत बाहेर पडणार की काहीतरी अतिशय जड वस्तू भरधाव वेगाने घेऊन येऊन त्यांच्या डोक्यावर आदळते. चांगलाच जोराचा मार लागला होता. त्यामुळे त्यांच्या तोंडातून धड आवाज पण निघाला नव्हता. तसंच डोक्याला हात लावून त्या खाली कोसळतात. हा डाव असाच नाही जाऊ देणार मी. त्या यादवांना बरबाद करण्याची एवढी चांगली संधी हातात आली आहे. एवढी चांगली संधी अशीच हातातून वाया जाऊ देणार नाही मी. मला ठेवायला निघाला होता काय? आणि नाही, त्याला आयुष्यातून उठवला तर नावाचा सदाशिव नाही मी. सदाशिवराव बडबडतच बेशुद्ध पडलेल्या वसुंधराला ओढत आतमध्ये आणतात. बघत काय बसली आहेस, तोंड बांध हिचं. जोपर्यंत मला जी बातमी ऐकायची आहे ती मिळत नाही तोपर्यंत हिचा पत्ता कोणालाच लागता नाही पाहिजे. डांबून ठेव हिला. रागातच ते फुलाबाईला बोलतात. त्या ज्या ठिकाणी एका ठिकाणी फक्त उभ्या राहून फक्त त्यांच्याकडे बघत होत्या. कानाचे पडदे फाटलेत का तुझे? सांगितलेलं ऐकायला आलं नाही का? फुलाबाईला अजून तिथेच उभं राहिलेलं बघून ते त्यांच्यावरच खेकसतात. तशा त्या पण दचकून लगेच कपाटातून साडीचा काठ काढून आधी तर एक बोळा वसुंधराच्या तोंडात कोंबतात आणि नंतर दुसऱ्या काठाने घट्ट तिचं तोंड बांधून ठेवतात. आणि त्याच नंतर दोष मिळून दोघं मिळून तिला ओढतच लाकडी पायऱ्यांवरून खाली तळघरात नेऊन फेकतात. तेव्हाच ती लाकडी शिडी लागली होती आणि पायाला खूप मोठी जखम झाली होती तिला. अहो, हिला तर रस्त्यातून हटवली आपण, पण आता त्या केसरमध्ये हे विष कसं मिसळायचं? सगळं सामान तर दामूने त्याच्या खोलीत ठेवलं आहे. खोलीत परत येताच फुलाबाई सदाशिवरावांना बोलून मोकळ्या होतात आणि त्याचनंतर गरजेचं नाहीये की विष केसरच्या डब्बीतूनच तिच्यापर्यंत गेलं पाहिजे. तुमच्या धाकट्या सुनेने आज लाडक्या दामिनीसाठी खोबऱ्याची बर्फी बनवली आहे.
स्वयंपाकघरात ती कुठे ठेवलेली आहे ते बघा आणि त्याच्यावर ही पूर्ण डबी खाली करा. सदाशिवराव घरातल्या बायकांवर पण अगदी बारीक लक्ष ठेवत होते. कोण काय करतंय, कधी करतंय अगदी खडानखडा माहिती असायची म्हाताऱ्याला. घरात खोबऱ्याची बर्फी बनवली आहे आणि मला कानोकान खबर पण नाही लागून दिली या निर्मलाने. लईच फडफडायला लागली आहे ही, हिचे पण पंख कुरतडले पाहिजेत. फुलाबाई रागातच बोलतात. कोणाचं काय तर कोणाचं काय. आधी जे सांगितलं आहे ते करा. त्या दात ओठ खात निर्मलाला कोसतच होत्या की सदाशिवराव परत आवाजात जरब आणून त्याला आठवण करून देतात. तसं त्या हातातील डबी साडीच्या पडद्याआड लपवून दबक्या पावलांनी स्वयंपाकघरात जातात. आता या मेलीने कोणत्या डब्यात ठेवली आहे बर्फी, कुठे शोधू? किचनमध्ये सगळीकडे नजर फिरवून त्या बोलतच असतात की देवघराच्या तिथे एका बारीक चपट्या डब्यात त्यांना दिसते. कदाचित काकीने देवाला नैवेद्य दाखवून तो डब्बा तिथेच ठेवला असेल. किचनमध्ये सगळीकडे पाहतात. फुलाबाई पुढे जाऊन तो डब्बा उघडून बघतात. तो बर्फीचाच डब्बा आहे हे बघून त्यांच्या ओठांवर आसुरी हास्य पसरतं, तर डोळ्यात जणू राक्षस वृत्ती झळकत होती. त्यांनी त्यांचं काम केलं होतं. इकडे सदाशिवराव पण असुर आसुरी आनंदातच त्यांच्या बेडवर जाऊन पडतात. हा डाव माझा, सरपंच अनिल यादव. तुझ्या डोळ्यात हतबलता बघायला व्याकुळ आहे आता मी. तुला तडफडताना बघायचं आहे मला. खूप माज आहे ना तुला तुझ्या हुशारीवर? पण आज इथे माझ्या कृत्यापुढे तुझी हुशारी काहीच कामाला येणार नाही बघा. तर त्याच नंतर. नाही, तू संपला आहेस अनिल यादव, तू संपलास. सदाशिवराव मनातच बोलत क्रूर हसतात. त्या डीम लाईटच्या उजेडात त्यांचे ते तांबूस डोळे ते या वेळेत अगदीच लालभडक झाले होते. राक्षसांच्या डोळ्यांसारखे भासत होते. दामोदरराव सकाळी उठतात तर त्यांना वसुंधरा कुठेच दिसत नाहीत. त्या नेहमीच त्यांच्या आधी उठून त्यांचा त्यांच्या कामाला निघून जायच्या. त्यामुळे त्यांनी पण जास्त लक्ष दिलं नव्हतं त्यांच्याकडे.
त्यांनी पण उठून त्यांची रोजची कामं आवरून घेतली आणि दामिनीकडे जायचं म्हणून सगळी तयारी अगदी पटापट करत होते. भाऊजी, हा पण डब्बा घ्या. मी दामिनीसाठी खोबऱ्याची बर्फी बनवली आहे. तिला खूप आवडतात. खुश होऊन जाईल बघा पोर खोबऱ्याची बर्फी बघून. काकी हातातील डब्बा दामोदररावांच्या हातात देत हसतच बोलतात. दामोदरराव पण हसतच तो डब्बा सामानाच्या पिशवीत ठेवून देतात. काकी त्यांचा आवरायला म्हणून आत निघून जातात. तर इकडे सदाशिवराव आणि फुलाबाई मात्र हळूच एकमेकांकडे बघून हसतात. एक पडाव तर यशस्वीरित्या पार पडला होता. त्यांचा. आतुर होते ते आता त्यांनी रचलेल्या चक्रव्यूहमध्ये अनिल आणि दामिनीला अडकलेलं बघायला. देव तुझ्या आत्म्याला शांती देवो दामिनी. फुलाबाई खिन्नपणे हसत हात जोडून बोलतात. ही दोघं त्यांच्याच विचारात होते की अचानक दामोदररावांचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.